बेलापुरातील एका पतसंस्थेत मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला असल्याचा आरोप कर्जदारांनी केला असून या पतसंस्थेची सविस्तर चौकशी करण्यात यावी अशी मागणी मच्छिंद्र गोपाळे वळदगाव, राजेंद्र भांड, किशोर वाडकर, बाबासाहेब राजे भोसले, संजय राऊत, सचिन चायल, नंदकुमार थोरात, रवींद्र गाडे आदींनी केली.
आपली काय समस्या आहे? आपलं नाव सांगा पहिले.
सर, मी नंदकुमार रोहिदास थोरात. आमचे वडील कैलासवासी रोहिदास नारायण थोरात यांनी श्री मधुकर सकारी शिंदे यांच्याकडून चाळीस हजार डेअरीच्या दुधावर अं, काय म्हणता येईल त्याला, ॲडव्हान्स ॲडव्हान्स म्हणून रक्कम घेतलेली होती. परंतु वडिलांना त्यावेळेस गरज होती पैशाची, काहीतरी दवाखाना काहीतरी असेल तर त्यांनी कुठल्या तरी एका पेपरवर सही पण केलेली होती. ते कुठले पेपर होते आम्हाला माहिती नव्हते. वडिलांकडून एक चेक पण घेतलेलं होतं. ते त्या चेकची माझ्याकडं वडिलांच्या नावे कोर्टाने आम्हाला हे केलेलं आहे, त्याच्यातून निर्दोष मुक्तता केलेली आहे. हे माझ्याकडे कोर्टाचा आदेश पण आहे तत्कालीन. परंतु तरी पण त्यांनी खोटं सांगून अं, जामीनदार पण त्याच्यासाठी तयार केले दोन, बबन सोपान थोरातून अं, अं, गणेश रामराव थोरात. परंतु आमच्या तिघांची जमीन जप्त असताना, जप्तीचे आदेश असताना त्या बबन सोपान थोरातकडून एक लाख रुपये भरणा करून त्याच्यात असं स्पष्ट सांगितले की बँकेने का कामधेनू बँकेने की रोहिदास नारायण थोरात यांच्या नावे एक लाखाचा भरणा करून हे पूर्ण नील आहे म्हणून तसा माझ्याकडं हा पुरावा फेर आहे. त्याच्यात धडधडीत लिहिलेला आहे, उल्लेख आहे की रोहिदास नारायण थोरात यांच्या कर्जावर एक लाख रुपये बबन सोपा थोरात यांनी भरणा करून कर्ज नील केलेला आहे, म्हणून आम्ही त्यांची जमीन विकण्यास परवानगी देत आहे. परंतु आम्ही हे सगळं माहिती घेता घेता मी वडील गेल्यानंतर मी काही तत्कालीन सहाय्यक निबंधक यांच्याकडे पण जायचा प्रयत्न केला, पण त्यांनी पण आम्हाला थोडासा दंबाजी म्हणा काहीतरी करून त्यांनी बऱ्याच वेळेस बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आम्ही इथं येऊन चौकशी केली, पैसे घेऊन आलो, मॅनेजर समोर पैसे घेऊन आलो होतो. लोखंडे काय नाव आहे तुमचं, लोखंडे समोर, मॅनेजर समोर पैसे घेऊन आलो, त्यांनी काही ते घेतले नाही. हे दोघं येऊन आमच्या घरी परत आमचे कॅमेरे सुद्धा दिसल ते की यांनी घरी येऊन दंबाजी केली मला. त्यावेळेस माझ्या आईला मला एकदा माझी आई नसताना जप्तीची गाडी घेऊन पण आली होती, पोलीस वगैरे घेऊन. तर असं काही आमचा मॅटर आहे. याच्यातून आम्हाला यांचं आज म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला तीन लाख रुपये भरणा करावा.
त्यांचं काय म्हणणं आहे?
तीन ते चार लाखाचा त्यांनी आम्हाला दिला आहे. आणि कर्ज आमचं म्हणणं आहे की आम्ही चाळीस हजारातले डबल होता सरकारी नियमानुसार ऐंशी लाख, एक लाख भरायला तयार आहे.
आणि तुमचं काय म्हणणं आहे?
आज यांनी मिटून द्यावं, हे आज आमचं मिटवायला तयार नाही.
एक लाख पन्नास हजार रुपये कर्ज घेतलं होतं.
तीन वर्षापूर्वी आमच्याच त्याच जोडीदार आमच्या जोडीदारांनी त्याचबरोबर संघ कर्ज दोघांनी घेतलं होतं. तर त्यांनी ते तीन लाख रुपये मिटवले केव्हा? आता दोन वर्षापूर्वी. तर ते मला नऊ लाखाची मागणी करतात ते. मग मी तीन लाख रुपये भरायला तयार आहे ना. बरं, तीन लाख नाही नाही घेत ना, ठीक आहे, त्याच्यावरचं किती व्याज होतं त्याप्रमाणे तुम्ही व्याजाप्रमाणे घ्या ना. तीन लाखाच्या वरती दोन तीन वर्षाचं किती व्याज होतं, तुम्ही जे घेतलं दुसऱ्याचं प्रकरणाचे तीन लाख रुपये मिटून, तर तुम्ही माझे काय घेत नाही? तर ते मला म्हणतात तुम्ही नऊ लाख रुपये भरा. म्हणजे तीन वर्षापूर्वी तीन वर्षात यांचं व्याज इतकं सहा लाख रुपये वाढलं का? आज मी तीन लाख रुपये भरायला तयार आहे ना, किंवा तीन लाखाच्या वरती जे काय व्याज आहे ते व्याज बी द्यायला तयार आहे मी. पण ते म्हणतात अव्वाच्या सव्वा रक्कम नऊ लाख रुपये तुम्हाला भरावंच लागेल, नाही तर मग तुमची जप्ती करू, तुमचं हे करू, दमदाट्या करतात. मॅनेजर बी लोकांना सांगतो थोडे दिवस थांबा, होईल सगळं काही कार्यक्रम यांचा बरोबर. हे दमदाट्या करता का बाहेर बोलून जामीनदाराला सांगतात ते.
मच्छिंद्र विश्वनाथ गोपाळे मी ते दोन हजार चौदाला तीन लाख वीस हजार रुपये कर्ज घेतलं होतं. त्याच्यानंतर माझ्याकडून ते पैसे काही भरणा झाला नाही, पण मी दोन हजार बावीस तेवीसला त्या कर्जापोटी चार लाख बेचाळीस हजार नऊशे तीस रुपये भरलेले आहे. माझ्याकडे पावत्या आहेत. तरी पण यांनी मला दोन हजार एकवीसला माझ्या नावावर दुसरं प्रकरण केलेलं आहे. खोटं प्रकरण, हे प्रकरण खोटं आहे. उपनिबंधक कार्यालयाचे कर्मचारी हाताशी धरून हे प्रकरण केलेलं आहे, त्याशिवाय दुसरं प्रकरण होत नाही. तर याची चौकशी करण्यात यावी.
ओके.
रवींद्र रवींद्र शंकर गाडे, बेलापूर खुर्द. तर मी मी आधी आधी या संस्थेमध्ये आधी एक कर्ज घेतलं होतं पन्नास हजार रुपयाचं. कामधेनूमध्ये मी पहिलं मी पन्नास हजार रुपयाचं कर्ज घेतलं होतं आणि यांची यांची डेअरी काम कामधेनू नावाची यांची डेअरी, त्या त्या डेअरी त्या डेअरीवरून मी साठ हजार रुपये मी उचल घेतली होती.
कामधेनू नाव
तुम्ही ते दूध दूध टाकत होता का?
दूध त्यांना दूध टाकत होती तिथं मी उचल उचल होती माझी, मी तिथं दूध टाकत होतो स्वतः.
किती होते?
तर माझं दूध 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 चालू होतं, तर दुधावर मी उचल घेतली त्यांच्यावर आणि तिने ते तेच उचल ते उचल माझी तिने बँकेत दाखवली. इकडं बँकेत इकडे इकडं इकडं कर्ज दाखवलं आणि बँकेचा माझा याचा काही संबंध नाही. एवढी माझी समस्या.
नाही, तुम्ही स- कर्ज किती घेतलं होतं?
साठ हजार रुपये.
हां, त्यांनी किती दाखवलं तुमच्यावर?
दीड लाख रुपये.
हां, तुम्ही विचारणा केली नाही का हे कसं काय वाटलं?
विचारणा मी केली, मी यारला ती यारला डी आरला सगळ्या तक्रार केली मी.
बरं.
तिथं तिथं तिथे चौकशी चौकशी लावली, मॅडम लावला त्यांनी, तेवढं ते मॅनेज करते सगळं, तिथं सगळं मॅनेजमेंट तिथे होतं.
उतरण बोल चांगली डायरेक्ट.
बरं का, आमचा संस्थेचा काही संबंध नाही.
हां, म्हणजे एकदा तुम्ही सांगा. हां.
हा, तर माझ्याकडे ह्या कर्जदारांच्या समस्या आल्या होत्या. यांनी काहींनी कर्ज भरलेलं आहे तरी सुद्धा इथं त्यांचं कर्ज नावे दाखवते सर, त्यांच्याकडे पावत्या पण आहेत. आणि या ठिकाणी ते आता जे होते कोण शिंदे, मधुकर शिंदे चेअरमन होते, ते आम्ही आलो त्यावेळेला ते इथं होते.
मधुकर शिंदे.
त्यांनी आम्हाला विचारलं आल्यानंतर तुमच्याकडे काय अधिकार आहे, तुमची ओळख काय? आम्ही आमची ओळख सांगितली आणि सर्व फेसबुक लाईव्ह मध्ये सांगितलं सर.
त्यांना सगळं सांगितलं. मग आता आम्ही पण विचारलं ना सर आपण कोण, ते म्हटले मी इथं कुणीच नाहीये. मग जर ती व्यक्ती इथं कोणीच नाहीये आणि ती व्यक्ती कर्जदाराचा फॉर्म इथं भरते टेबलवर, तर इथं अशा अशा पद्धतीने चालू आहे.
हा.
पतसंस्था डेअरी वेगळी आहे, दूध डेअरी वेगळी आहे आणि पतसंस्था वेगळी आहे. मग डेअरीचा आणि पतसंस्थेचा काय संबंध आहे सर? जरी त्यांनी तिकडे उचल दिलेली असेल, लोक देऊ शकले नसतील, तर ते परस्पर इकडे कर्ज टाकतात ते त्यांच्या नावावरती.
मी कोणा कोणाच्या गाडी लटकून निघालो नाही.
हा? आणि ते जे सर आहेत ना, आता प्रत्येकाचं आहे, मला प्रत्येकाने समस्या सांगितली. सर आपण आता पुस्तक दाखवा अगोदर कामधेनूचं. मग काय हा आता हे पतसंस्थेचं पुस्तक आहे, हे शिंदे सरांचं अक्षर आहे ना?
हो, त्या बच्च्याचं अक्षर सगळं
हा, हे अक्षर बघा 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 हे पुस्तक, हे दैनिकचं पुस्तक आहे. आणि हे काय आहे, सकाळ दुपार संध्याकाळ, शिंदे सरांचं अक्षर आहे. म्हणजे नेमकं हे काय समजायचं सर? हा?
लिखापडी करायचं तर डेअरीचे पुस्तक वापरतात.
हो, म्हणजे पतसंस्थेचंच पुस्तकं वापरायचे. हे एक आहे डे डेअरीचा हिशोब
हा, डेअरीचा हिशोब त्याच्यामध्ये.
डे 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 डेअरी बा हे बा ना, या बा याच्यात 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 काय आहे बा, सहा सहा दोन सहा सहा दोन हजार तेराला मी दीड लाख रुपये घेतले तर म्हणतात.
पतसंस्थेच्या पुस्तकामध्ये सर. बरं आता ते ते साठ हजारचं ते दाखवा. हा दाखवून दाखवा.
किती म्हणतात?
दीड लाख.
दीड लाख रुपये घेतले म्हणतात. मला तिने किती दिलेले आहे? बा त्यांचंच अक्षर, त्यांचीच वय.
हा त्यांचं ते
माझं सहा सहा दोन हजार तेराला किती दिले म्हणजे साठ हजार रुपये दूध आणून दिलेलं आहे. माझा आणि पसवतो पसवत्याचा काही संबंध नाही. मा माझं हे हे प्रकरण होतं, माझं माझं पन्नास हजार प्रकरण होतं. या बा डेअरी
डेअरीचं.
हे बघा सर, आणि त्याच्यावर किती टाकले?
माझं एक स्वतः स्वतः मी पन्नास हजार प्रकरण मी आहे ना, माझं पन्नासचं प्रकरण होतं, तर ते पन्नासचं प्रकरण मी भरलं, एक लाख वीस हजार तर त्याला भरणं बी केलं मी. तिने माझ्या खोट्या सह्या घेऊन माझ्या खोट्या सह्या घेऊन तिने दुसरं प्रकरण तयार केले. हे बा हे बाई दीड लाखाचं प्रकरण दाखवलं.
तुमची सही कुठे? तुमची सही आहे का दाखवा तिथे.
हा आहे ना, माझ्या काही माहिती नाही.
हा दुसऱ्याच्या हा
तिने तिने ना हे पन्नास या पन्नासच्या प्रकरणासाठी हे पन्नासचं प्रकरण केलं माझं, हे पन्नासचं प्रकरण केलं.
हा दाख दाखवा त्यांना.
हे पन्नासच्या प्रकरणात तिने किती केले बा, ते त्यांना मी एक एक लाख वीस हजार भरले बा. यांना मी हवे पन्नासचं प्रकरण आहे बाई, पन्नास हजारचं प्रकरण माझं आहे.
हो.
पन्नास हजार प्रकरण मी त्यांना भरलं, एक लाख वीस हजार त्यांना मी भरणं बी केला. ते ते तिन्ही केलं, ते नील दाखवलं.
हात हात थोडा याच्यात.
हे पावती त्यांना एक लाख वीस हजार मी त्याला भरणं बी केला. ह्या बाई हे तिन्ही माझे याच्या प्रकरणा बदलीत याच्यामध्ये तिन्ही तिने मला साठ हजार चेक दिलेले बा.
साठ हजारचा चेक दिला.
हे बा त्यानंतर माझ्या दुधाची बिल ह्या पाहिजे सगळे
नाही, त्याच तारखेला कर्ज किती काढलेले ते दाखवा ना.
कर्ज त्याच तारखेला दीड लाख दीड लाख नावे कर्ज.
दीड लाख आणून दिलं, कर्ज घेतलेलंच नाही मी ते.
मी निर्भय महाराष्ट्र पार्टी अहिल्यानगरची जिल्हाध्यक्ष शीतल भाऊसाहेब गोरे माझं नाव आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार, गैरव्यवहार, अन्याय होतो त्या ठिकाणी निर्भय महाराष्ट्र पार्टी अहोरात्र कष्ट घेत आहे आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहे. हा जो भ्रष्टाचार, गैरव्यवहार आहे यामुळे अनेक लोक आत्महत्या देखील करत आहेत. बऱ्याच वेळेस आपण पाहतो कर्जदारांनी फाशी घेतली, आत्महत्या केली, शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, पण हे लोक सर आत्महत्या करत नाहीत, ते करायला प्रवृत्त करतात यांच्या टॉर्चरमुळं. आम्ही आता जवळजवळ एक ते दीड तासापासून आलेलो आहे. इथे मॅनेजर आहेत, त्यांना आम्ही माहिती विचारतो पण आम्हाला ते कुठलीही माहिती देत नाहीये.
इथं बराच वेळ झाला, इथलं संचालक मंडळ चेअरमन कोण आहे त्यांना फोन करून बोलावून घ्या म्हणतात, कोणी यायला तयार नाहीये सर. यांच्याकडे पैसे भरल्याचे सगळे पुरावे देखील आहेत. मग अशा प्रकारे जर असं खाजगी सावकारकीच चालू आहे सर या ठिकाणी. इथं जे शिंदे म्हणून जे होते ते आम्हाला चौकशी करायला लागले, तुम्ही कोण काय, आम्ही आमची ओळख विचारली पण त्यांची ओळख विचारली तुम्ही कोण आहात, तर ते म्हटले इथं आम्ही कोणीच नाही.
हो, झालं, चालू झालं. हो, झालं की.
म्हणून एखादी व्यक्तीचा इथं काही संबंध नाहीये तरी पण ते संस्थेमध्ये कसे आहेत.
ठेवायचं आहे का? नाही, ठेवायचं आहे.
आणि ते जर चेअरमन पूर्वीचे होते, आता विशेष वसुली विक्री अधिकारी म्हणून पण त्यांचंच नाव आहे आणि संचालक मंडळामध्ये त्यांच्या मुलाचं नाव आहे. मग त्यांना यांना सांगितलं इथं दहा बारा नाव आहेत, त्याच्यापैकी इथं स्थानिकच असतील तीन चार जण, यांना कोणाला तरी बोलावून घ्या. एक दीड तास झाला इथं कोणी आलेलं नाहीये. आणि मॅनेजर सरांना सुद्धा लग्नाला जायची घाई आहे, पण त्यांना सांगितलं आमच्या प्रश्नांची उत्तर द्या मग तुम्ही इथून जा. आणि यांच्याकडे एकाकडेही नियुक्तीपत्र नाहीये, एकाकडे ओळखपत्र नाहीये, आम्ही कशावरून समजायचं हे कर्मचारी आहेत म्हणून. आणि असा हा सगळ्या बहुतेक पतसंस्थेमध्ये अशाच प्रकारचा कारभार चालू आहे सर, आणि याच्यामुळे लोक आत्महत्या करत आहेत.
आता आपण पुढचं आंदोलनाची दिशा काय घेणार आहात?
आता आम्ही त्यांना विचारतोय, माहिती ते देत नाहीये, पण लवकरच यांच्यावर झालेला अन्याय जर दूर झाला नाही तर आम्ही लवकरच निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने आम्ही आंदोलन उपोषण देखील करणार आहोत.
निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या जिल्हाध्यक्ष शीतल गोरे यांच्या नेतृत्वाखाली कर्जदारांनी पतसंस्थेत तीन तास ठिय्या आंदोलन केले होते. यावेळी पतसंस्थेचे कोणीही पदाधिकारी संस्थेकडे फिरकले नाही. पतसंस्थेचे कर्मचारी उपस्थित होते, परंतु त्यांच्याकडे ओळखपत्र नव्हते. बेलापुरातील चायल यांनी तीन लाख रुपये कर्ज घेतले होते. आता तीन वर्षात पतसंस्था त्यांना नऊ लाख रुपये मागत आहेत. असे अनेक किस्से संदर्भात कर्जदारांनी दिली माहिती. TIRANGA NEWSसाठी देवीदास देसाई, बेलापूर.